नमस्कार मित्रांनो, आपणा सर्वांचं पुन्हा एकदा आमच्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत एक धनवृद्धीचा खूपच छान उपाय. जर मित्रांनो आपल्या घरामध्ये पैसा येत नसेल, पैशाची सदा तंगी वाटत असेल, आपण काम तर खूप करत आहात पण तरीसुद्धा आपल्या घरामध्ये पैशाची सदैव तंगी येत असेल तर निश्चित हा प्रयोग करा, म्हणजे निश्चितच आपल्या घरामध्ये कधीही पैशाची तंगी येणार नाही आणि आपल्या घरामध्ये सदैव पैसा खेळत राहील. तर दर्शकांनो, व्हिडिओला लाईक जरूर करा आणि अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे बटन अवश्य दाबा, म्हणजे अशा प्रकारचे व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळेल. तर दर्शकांनो, जाणून घेऊया हा प्रयोग आपल्याला कशा प्रकारे करायचा आहे. सर्वप्रथम आपण काळी हळद आणून आपल्या घरी ठेवा आणि त्यानंतर ज्यावेळी गुरुपुष्य योग येईल, म्हणजे गुरुवारी पुष्य नक्षत्र येईल, त्या दिवशी काळी हळद घेऊन एका प्लेटमध्ये ठेवा आणि त्याला थोडासा सिंदूर लावा, म्हणजे कुंकू लावा आणि त्यानंतर त्याला गुग्गुळाचे धूप दाखवा आणि गुग्गुळाचे धूप दाखवल्यानंतर एक नवे लाल वस्त्र घेऊन त्यामध्ये ती काळी हळद आणि एक चांदीचा सिक्का त्याच्यामध्ये बांधून त्याची पुरचुंडी करून ठेवा. तर दर्शकांनो, ही पुरचुंडी जर आपण आपल्या खिशामध्ये ठेवाल किंवा आपल्या तिजोरीमध्ये ठेवाल, जेथे आपण पैसा ठेवतो तेथे जर हे ठेवाल तर निश्चितच काही दिवसामध्ये आपल्या घरामध्ये कितीही गरिबी असो, कितीही दरिद्री असो, ती हळूहळू जाईल आणि आपल्या घरामध्ये पैसा येण्यास सुरुवात होईल. आपल्या सर्व कार्यामध्ये आपल्याला यश संपन्न होईल आणि सगळ्या दिशांनी आपल्याला आर्थिक लाभ होईल. तर दर्शकांनो, हे उपाय खूपच जबरदस्त आहे, लाल किताबचा उपाय आहे. तर हा उपाय करा, म्हणजे निश्चितच आपल्या घरामध्ये कधीही पैशाची तंगी येणार नाही. तर दर्शकांनो, हा उपाय करा आणि आपल्या जीवनाला खुशाल बनवा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर लिहा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे बटन अवश्य दाबा. तर या व्हिडिओमध्ये एवढेच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन माहिती घेऊन. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपला खूप खूप धन्यवाद.